नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलो आहे अकलूजचा किल्ला पाहण्यासाठी. माझ्या पाठीमागे बघा, हा किल्ला आहे, तो प्रवेशद्वार आहे आणि ह्या साईडला आपल्याला तिकीट विक्री करायची. तिकीट दर आहे एका व्यक्तीसाठी पस्तीस रुपये आहे. आता आम्ही तिघंजण आहे, आम्ही एकशे पाच रुपये तीन तिकीट विकत घेतले. तर चला आतमधून बघूया किल्ला कसा आहे तो.
आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला आतील दृश्य पाहायला मिळतं. समोर एक बुरुज आहे.
प्रवेश केल्यानंतर समोर आपल्याला अशा प्रकारे दृश्य पाहायला मिळतं. इकडे वरती जो आहे तो आहे शिवाजी महाराजांचं स्मारक बांधलेलं आहे. चला पुढे बघूया माहिती अजून.
किल्ल्याच्या चारही बाजूनी आपल्याला शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सर्व प्रतिकृती साकारलेल्या बघायला मिळतील. प्रत्येक प्रतिकृतीच्या शेजारी फलकावर त्याबद्दल माहिती दिलेली आहे.
चांगल्यासारखं. तर आता आपण अशा दृश्यापाशी आलोय. तर हे पहा सगळं समोर, हे आहे शिवाजी महाराजांचा बारसा सोहळा.
खूपच चांगल्या प्रकारे प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. तुम्ही बघा शिवाजी महाराजांचा बारसा सोहळा.
हे दृश्य आहे जे शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारलं होतं. असे किल्ल्याच्या चारी बाजूनी तुम्हाला सर्व दृश्य पाहायला मिळतात जे इतिहासामध्ये आपले घडून गेलेत आहेत. तुम्ही बघितल्या क्षणी तुम्हाला सगळं ओळख होईल. ज्या टायमिंगला शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटे कापली होती.
शाहिस्तेखान खिडकीतून पळून जात असताना शिवाजी महाराजांनी त्याची बोटे कापली होती.
किल्ला फिरून आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं दृश्य पाहायचं आहे आता आपल्याला. तर हा आहे दरबार, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. हा बघतोय तो आपण शेवटचाच पॉईंट राहिलेला आहे. तर मावळं गड कसं चढत होतं ह्याचं एक दृश्य दाखवलं त्यांनी इथं. तर हे बघा.
रणमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला धावतो र. फिरीत तलवारीशी नात हे.
तर मला या किल्ल्यावरती पाहण्यासारखं बरंच काय आहे. सर्वांना पाहण्यासाठी ब- भरपूर काय आहे किल्ल्यावरती. स्वच्छता आहे, शांतता पण आहे. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे त्या किल्ल्यावरती टॉयलेट आणि बाथरूम जाण्यासाठी का नाही सुविधा केलेली आहे. आणि मी आता आतमध्ये जाऊन बघितलं, सर्वात स्वच्छ म्हणजे स्वच्छ सगळंच ठेवलेलं आहे. नाहीतर भरपूर ठिकाणी <clears throat> गहाण वगैरे काय असते टॉयलेट बाथरूममध्ये, पण इथं भरपूर प्रमाणात स्वच्छता आहे. अजून इकडे पाहू शकता तुम्ही, अजून कचरा वगैरे नाही कुठे पडलेला वगैरे.
तर चला बघूया आतमध्ये कोणत्या कोणत्या वस्तू ठेवल्या आहेत, कोणत्या कोणत्या वस्तूंचं पाहण्यासाठी आपल्याला ठेवलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा पहिल्यांदा आपल्याला रायगड, जी स्वराज्याची पहिली राजधानी आहे, ती पाहायला मिळेल. पुढं बघूया कोणता किल्ला आहे.
What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.
हे शेवटचा पॉईंट पाहण्यासाठी. तर आता आपण वरती चाललोय जिथं शिवाजी महाराजांचा पुतळा बनवलाय आणि
Be sure to keep the ground in sight.
सूचना लावल्याप्रमाणे आपण इथे पिस्तूल काढूया. पिस्तूल काढून वरती जाऊया.
Love the world, but keep the sky on your mind.
वरती खोल आहे इथं.
किल्ल्याच्या वरती आल्यानंतर इथे पण काही प्रतिकृती साकारण्यात आलेल्या आहेत. तर बघा, किल्ल्यावरून लक्ष कसं ठेवण्यात येत होतं, तोफगोळा वगैरे इथं दाखवण्यात आलेला आहे.
किल्ल्याच्या आतील हा सर्वात उंच पॉईंट आहे. तर तुम्ही बघा, पाठीमागे तुम्हाला नदी दिसेल. त्यानंतर पूर्ण अकलूजचं दृश्य तुम्हाला दिसेल. सगळा सर्वात उंच पॉईंट आहे या किल्ल्यावर. इथे शिवाजी महाराजांचं स्मारक म्हणजेच पुतळा बांधलेला आहे.